हे बघा, सुंदर असे आपले रताळ्याचे काप झालेले आहे. छान असे गोल्डन कलर आलेला आहे त्यांना. साखर पण छान कॅरमलाइज झालेली आहे, तुम्ही बघू शकता. हॅलो, माझं नाव Sanjisha Kadam. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपण श्रावण स्पेशल रेसिपीमध्ये बनवतोय रताळ्याचे काप. चला तर त्यासाठी काय लागतं आणि कसे बनतात ते बघूया. चला, श्रावण स्पेशल सिरीज सुरू आहे आपली, त्यामध्ये आज मी गोड पदार्थ बनवतीये. मी बनवते आज रताळ्याचे काप. त्याच्यासाठी मी रताळे घेतली, छान धुवून घेतलं आहे, त्याची सगळी माती काढून घेतलेली आहे आणि त्याला असं छानपैकी मी त्याची सालं काढून घेणार आहे. रताळ्याचे सालं काढले ना की आपल्याला त्याचे असे बारीक बारीक स्लाइस करायचे आहेत. रताळ्याचे काप एकदम सोपे आहेत करायला आणि जास्ती काहीच इन्ग्रेडियंट्स नाही लागत. फक्त साखर लागते, तूप लागतं आणि रताळी लागतात. एवढ्यातच आपले रताळ्याचे काप बनणार आहे. तर या पद्धतीने सालं काढून घेऊन त्याचे आपल्याला स्लाइस करून घ्यायचे आहे. मी सर्व रताळ्यांचे सालं काढून स्लाइस करून घेते, नंतर आपण पुढची कृती करूया. हे बघा, या पद्धतीने मी सालं काढून स्लाइस केलेली आहे. जास्ती जाड पण नाही ठेवायचे आपल्याला आणि जास्ती पातळ पण नाही करायचे. तर या पद्धतीने मी एका भांड्यात घेते. ते भांड्यात लगेच आहे ना आपल्याला पाणी टाकायचे नाही तर ते स्लाइस आहेत ना आपले काळे पडतील. तर आपल्याला ते स्लाइस सर्व कापून उस्तर पाण्यामध्ये ठेवायचे आहे, जेणेकरून ते काळे नाही पडणार. या पद्धतीने मी रताळ्याचे काप करून घेतले आणि ते पाण्यामध्ये ठेवलेले आहे. चला आता आपण यांना तुपावर छान परतून घेऊया. 3 रताळे घेतले होते मी, त्याचे एवढे सारे काप झालेले आहेत. आपले रताळ्याचे काप परतून घेण्यासाठी मी ते कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तूप घेतली आहे. आपलं तूप छान इथे गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी ही रताळ्याचे धुतलेले काप टाकतीये. छान आपल्याला तुपावर ते परतून घ्यायचे आहे. याला तूपही काही जास्ती लागत नाही, वेळही काही जास्ती लागत नाही. यावर मी झाकण ठेवते आणि आपल्याला हे थोडा वेळ वाफवून घ्यायचे आहेत. आपले रताळ्याचे काप आहे ना मधून मधून आपल्याला हलवायचे पण आहेत.
पटकन बनतात, अजिबात वेळ लागत नाही त्यांना. वाफून वाफूनच आपल्याला झाकण ठेवून ना वाफून घ्यायचे आहेत ते. हे बघा, थोडा हलका कलर चेंज झाला ना त्यांचा. आपल्याला मधून मधून हलवायचे पण आहेत, नाहीतर ते एकाच साईडने छान होतील. पुन्हा मी झाकण ठेवते. चला पुन्हा एकदा आपले रताळ्याचे काप कुठपर्यंत शिजलेत बघूया. छान वाफळलेत बघा ते. कलर पण चेंज झाला ना, थोडा थोडा येलोइश झाले बघा ते. अजून कच्चे आहेत ते, अजून त्यांना होऊ द्यावं लागणार आहे आपल्याला. चला मी पुन्हा झाकण ठेवते. चला आता आपले रताळ्याचे काप झाले असणारे, बघूया एकदा खोलून. बघा किती सुंदर कलर आलेला आहे त्यांना, गोल्डन कलरचे झालेत की नाही थोडेसे. आणि हे बघा शिजले पण आहेत ते, बघा शिजलेत बघा. आता त्यामध्ये आपण साखर घालणार आहोत. साखरेमध्ये अजून छान शिजतील ते. साखर छान अशी कॅरमलाइज होणार आहे बघा. ही साखर वितळेल ना तर त्याच्याबरोबर हे काप अजून छान शिजले जातील. पुन्हा 2 मिनिटं झाकून ठेवते मी साखर वितळूस्तोवर. चला आपली साखर वितळली का बघूया. जे राहिलं ना ते आपण झाकण न ठेवता शिजवणार आहोत. हे बघा कॅरमलाइज झाली की नाही आपली साखर. साखरेचं छान कोटिंग आलं आपल्या रताळ्याच्या कापांना. या पद्धतीने आपले रताळ्याचे काप खाण्यासाठी तयार आहे. चला मी प्लेटिंग करून घेते. हे बघा आपले हे साखरेत केलेले रताळ्याचे काप खूप क्रिस्पी झालेले आहेत. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. वरून थोडी बदाम मी स्लाइसमध्ये असे छान बारीक कट केले. या पद्धतीने आपले रताळ्याचे काप इथे खाण्यासाठी तयार आहेत. बघा किती सुंदर दिसतंय ते. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आपण लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. तोपर्यंत सर्वांना बाय.